विनोद कथोरे, पत्रकार. आपण पाहतात MASHAL news. आज आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये कोनगाव इथे कुस्त्या झाल्या. त्या कुस्त्यामध्ये डबल महाराष्ट्र केसरी शिवराज भाऊ राक्षे, बालू बोडके हे भाऊ तिथे आले आणि आज त्याही कुस्त्या खेळलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आजचं अं, भाऊ, तुमचं जे तुम्ही पुण्यावरून आले, कल्याण कोणला तुमच्या कुस्त्या झाल्या, अं, भाऊनी कुस्ती मारली तिथे. मग भाऊ डबल महाराष्ट्र केसरी आहेत, पूर्ण महाराष्ट्र नाही पूर्ण हिंदुस्थान त्यांना ओळखतोय आणि तुम्ही त्यांचे बारके भाऊ म्हणून ओळखले जातात. तर अं, तुमचा अं, जे तुम्ही महाराष्ट्र केसरी आहेत, चॅम्पियन आहेत आणि तुमचा तालमीतला रुटीन रोजचा कसा असतोय? जे लहानपणापासून तुमचं बालपण जे असते, लहान मुलांचं जे बालपण बघितलं आपण तर ते खेळण्यामध्ये घालवतात. तुमचं अख्खं आयुष्य बालपण हा तालमीमध्ये जातो. तर अ, महाराष्ट्राच्या जनतेला तालमीतलं काय आहे शिक्षण ते जरा महाराष्ट्राच्या जनतेला दिसू द्या आणि तुमच्याकडून काय आहे ते महाराष्ट्राला समजू द्या जरा. आपण बालूभाऊंशी बोलतोय.
आमची रुटीन म्हणजे सकाळी आम्ही पहाटे चार वाजता उठतो आणि आमची फॉलिंग होती साडेचार वाजता. तिथून आम्ही सपाट्या मारतो, हजार सपाट्या होत्या सकाळी दररोज. आणि सहा वाजता आमची फॉलिंग परत बाहेर होती, गिनती होती आणि रनिंगला नेतात. रनिंगवरनं आल्यावरती मॅटवरती पी टी होती, पी टी झालं टेक्निक प्रॅक्टिस करतो आणि प्रॅक्टिस संपल्यानंतर दहा पंधरा वेळा रस्ता चढतो आम्ही.
अं, तसेच अं, तुम्ही काय काय चॅम्पियन आहेत जरा महाराष्ट्राला समजू द्या.
मी चार वेळा महाराष्ट्राला मिळेल आहे माझं, दोनदा गोल्ड आहे आणि दोनदा ब्रॉन्झ आहे आणि ऑल इंडिया युनिव्हर्सिटीला गोल्ड आहे माझं, ट्रिपल उत्तर महाराष्ट्र केसरी मी.
अं, डबल महाराष्ट्र केसरी जे भाऊ आहेत आपले शिवराज भाऊ, त्यांच्याबद्दल अं, तुम्ही छोटे भाऊ आहेत त्यांचे, पूर्ण महाराष्ट्र ओळखतो तुम्हाला, तर भाऊंचे छोटे भाऊ आहेत. तर शिवराज भाऊंच्याबद्दल तुम्ही काय दोन शब्द बोलू शकता आणि महाराष्ट्राला काय सांगू शकता?
भाऊंबद्दल म्हणजे सांगायचं म्हणजे जितकं बोललो तितकं कमीच आहे, पण मी आजपर्यंत त्यांच्यासारखा पैलवान बघितलं नाही. त्यांचे कष्ट बघतो, त्यांचा आत्तापर्यंतचा इतिहास बघतो मी, त्यांनी काय केलं, कसं आत इथपर्यंत कसे आले ते, म्हणजे कोणत्या परिस्थितीतून आले नाही का. आत्तापर्यंत त्यांचा म्हणजे खूप कुस्तीमध्ये त्यांना लागलं, हातापायाचे ऑपरेशन झाले आणि एकमेव असा पैलवान आहे का एवढ्या संकटामधून वरती येऊन, गरीब परिस्थितीतून वरती येऊन आणि एवढ्या गोष्टीवर मात करून डबल महाराष्ट्र केसरी होणं म्हणजे सोपं नाही आहे. आणि मी मला एक अभिमान वाटतो की मी आज त्यांचा म्हणजे छोटा भाऊ म्हणून ओळखला जातो महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्याबरोबर असतो, याचाच मला अभिमान वाटतो.
अं, तसेच अं, आपल्या जोडीला अ, शिवराज भाऊ आहेत. आज कल्याण कोणमध्ये त्याही कुस्ती मारलेली आहे आणि डबल महाराष्ट्र केसरी आहेत. पूर्ण महाराष्ट्रच नाही, पूर्ण हिंदुस्थान, मा पूर्ण वर्ल्ड त्यांना ओळखतोय. जे कुस्ती पैलवान आहेत ते सगळं, जे कुस्ती शौकीन आहेत ते सगळं ओळखतात त्यांना. भाऊ, तुम्ही आज पुण्यावरून आले, अ, कल्याण कोणमध्ये तुमची कुस्ती होती आणि तुमच्या तालमीमधला रुटीन आणि आजची जी कुस्ती होती ती कोणाशी होती, काय होती, जरा महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्या.
आज या ठिकाणी कोनगाव या ठिकाणी भव्य अशा या कुस्त्यांचं आयोजन केलं होतं आणि खूप छान वाटलं या ठिकाणी येऊन. या छोट्याशा गावामध्ये भव्य दिव्य असं कुस्त्यांचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. आज त्या ठिकाणी माझी एक नंबरला कुस्ती होती आणि तुमच्यासारख्या असं जनतेचं माझ्यावर प्रेम आहे, आशीर्वाद आहे तुमचा, त्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचलो आहे.
अ, आपण डबल महाराष्ट्र केसरी आहेत आणि येणारा पुढचा भाऊंसाठी महाराष्ट्राच्या जनतेचा प्रेम जो आहे, भाऊ डी वाय एस पी होतील का एस पी होतील, ती आता आपण त्यांच्या शरीरसृष्टीवरूनच बघू शकतो का त्यांचा वय किती कमी आणि ते किती मजबूत आहेत. ते मजबूतीच्या मागं त्याही पूर्ण त्यांचं आयुष्य बालपण जो घालवलेलं आहे. आपण भाऊ, तुम्ही आता ज्या तालमीमध्ये आहेत, तुमच्या तुमचा कोच कोण आणि तुम्हाला इथपर्यंत पोहोचवणारे त्या कोचचं नाव काय?
आता तुम्ही आता या ठिकाणी सांगितलं की भाऊंचं रूप बघा. मी म्हणतो की मला माझ्यावर भगवंताची कृपा आहे, परमेश्वराचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी, आईवडिलांचा आशीर्वाद आहे, गुरुजनांचा आशीर्वाद आहे, तुमची सारखी जनता आहे, जनतेचं माझ्यावर चांगलं प्रेम आहे. आणि आज मी या ठिकाणी <clears throat> आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलात मी सराव करतोय. गेली दहा वर्षे झाली मी तिथे सराव करतोय. तिथले गुरुवर्य आमचे काकासाहेब पवार असतील, रणधीर सिंग पोंगाल असतील, गोविंदतात्या पवार असतील, शरद पवार असतील, यांचं मला वे योग्य असं मार्गदर्शन मिळालं आणि मी आज इथपर्यंत पोहोचू शकलो.
भाऊ, तुम्ही आता इथे आला, कोणमध्ये आला, आता उद्याचा रुटीन कसा असणार तुमचं? म्हणजे लगातार तुमच्या कुस्त्या असतात, तुम्हाला आराम नाही भेटत, तालमीमध्ये एवढा व्यायाम करायला लागतोय, सपाटे मारायला लागतात, तर हा रुटीन कसा काय करता तुम्ही?
तर सकाळी तालमीतून निघताना सकाळी एक टाईम प्रॅक्टिस करून निघतो. व्यवस्थित असा डाईट खाऊन पिऊन जो दिवसभराचा डाईट आहे तो गाडीत घेऊनच आम्ही कुस्त्यांना निघालेलो असतो. आणि संध्याकाळी कुस्त्या झाल्यावर पण थोडा एक्सरसाइज करून परत डाईट प्लॅन करून आम्ही तो दिनक्रम आमचा चालूच असतो.
आपण पाहत होतो डबल महाराष्ट्र केसरी भाऊ शिवराज भाऊ आपल्यासोबत होते, तसेच बाळू भाऊ होते, तसेच आपल्यासोबत अनिकेत मांगडे म्हणून भाऊ आहेत आपल्या जोडीला.
भाऊ, तुमचा रुटीन जो असतोय तालमीतला तो कसा असतोय आणि तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियन आहेत, तुमचे पद काय, तुम्ही गदा मारलेले ते महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्या काय आहेत.
आमचं तालमीत शिवराज भाऊ आम्ही एकत्र सराव करतो. सकाळी पाच वाजता उठून सपाट्या मारणे असतील, रनिंग करणे असतील, मॅटवर प्रॅक्टिस, अशा प्रकारे आमचा एकत्र सराव असतो. आणि संध्याकाळी बाऊट असतात. आणि माझं स्टेटला तीन वेळा मिळाले, पाच गातात माझ्याकडं आणि एकदा नॅशनल झालेले.
आपण बघितलं आपल्या जोडीला पैलवान होते, भाऊ झाले, शिवराज भाऊ झाले, बालू भाऊ झाले, अनिकेत भाऊ झाले. हे महाराष्ट्राचं नाव करणारे आज जे पैलवान आहेत हे आपल्या हिंदुस्थानचं नाव करणारे आहेत. येणारा भविष्य डी वाय एस पी असो, एस पी असो, आपल्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत महाराष्ट्राच्या वतीने, कुस्ती शौकीनच्या वतीने. आपण पाहत होता MASHAL news. धन्यवाद.